दिसायचा होता का आता हात केला तर एक इकडं मला घरी नेऊन सोड तेवढ घरी नेऊन सोड का चार चाकी नाही का नवरीची ना आज काय बघाय लागलाच कुठं काय बघतोय मला सोड तेवढं घरी नाही सोडतो की कस चार चाकीत फिरणारी माणसं तुम्ही हा आमच्या गरीबांच्या गाड्या जमते का जमते चल पहिले जस काय फिरलेस नाही तुझ्या गाडीवर हा फिरलंय म्हणूनच विचारले नशीब ओळख ठेवली बर का पण तुम्ही माणस नाही विसरत कळतं ना मला किती माणसं लक्षात ठेवता किती माणसं विसरता काय विसरले रे तुला काय विसरले का म्हणजे काय अजून लक्षात काय मग हा अरे गाडी मुद्दा म्हणून माझ्याच गाडीला हात केला मला काय माहिती का तूच येणार आहे म्हणून मला काय माहिती तूच रस्त्याने चालली पण नशीब योगा योग मानायचा हा तस तुझी कुठे सवय जाणार आहे पहिले पण तसंच पुरीकडे बघत होत मी बघत नव्हतो तो आवाज दिला म्हणून थांबलो मी जाऊ दे आता काय आता भांडून काय उपयोगी आधी भांडलोय आणि आता तरी काय भांडायचंय बरं चाललंय का तुझं हा मस्त म्हणजे बर तुमचे हे काय करतात म्हणजे हे आहेत। घरी आहेत अगं घरी येते आम्हाला माहिती काय पत्रेवर नाही बसत घरातच असतो माणूस काम धंदा काय करतात मग का ते तुझ्यासारखं काम टिकड नाही येतावा कामच करते तुझी वाकड्यात बोलायची सवय का अजून गेली नाही तुला काय सरळ बोल हा सांग जरा नीट आता काय करते तुम्हाला काय नाही काम करते बर बर काम करते आम्ही रिकाम तिकडे बाबा रिकाम टेकडाच बर न... सोडतो का नाही आता सोडतो ना आता पाच मिनिट बोलू का नको माणूस की आम्हाला थोडीफार माणसं दिसल्यावर बोलायचं चौकशी करायची तुमच्या नाही निघून जात आम्ही लगेच एका एक सोडून एका एक सोडून बर जाऊ दे तो कशाला विषय काढायला लागला तू तू गेला पुढं मी पण गेले पुढं आता मागचं उखरून काढू नको नाही मागचं उकरून काढत नाही मी आपलं उदाहरण दिलं तुला आता कसं आम्ही बोलतोय त्याचा काही होतो कारण ते खरं असत असत माझ्यासाठी नाही बाकी बरं चाललंय तू नाही बरं चालणार ना तुझं म्हणजे बरं आहे बरं का ती का सवय गेली नाही तुझी म्हणजे तू नाही तर बरं चाललंय तू असंच आहे तू तसाच आहे तोंडावर रागराग करायचा आणि नंतर आठवण काढीच बसायचं कोण काढले रे तुझे अटवण तुला कोण म्हणलं <laughs> मला सांगतात गावातली लोक हां काय तुला भेटायला आलं की तू माझी बी चौकशी करतेय मला माहिती आहे अजून लोक <laughs> बर जाऊ दे तुझं चांगलं चाललंय ना हां व्यवस्थित चाललंय एकदम करून टाकलं लग्न तू गेल्या नंतर मी पण हां कळलं मला कळलं म्हणजे नव्हतं करायला पाहिजे का करकी तुम्ही करून गेला लग्न आणि आम्ही बसायचं का इथ भजन करीत हां केला तरी बरं झालं असतं केला असत तरी बरं झाला आहे ना म्हणजे तुम्ही लग्न करायचं लागायचं आणि आम्ही बसायचं इथं तुमचं नाव घेत तसं काय नाही व्यवस्थित चाललंय माझं बी आणि तू पण जरा आता है ना झालं गेलं सोडून दे भेटल्यावर नीट बोलत जा आपलं फक्त बाकी काय बरं ती तुझी बायको कशी आहे बायको बायको अरे वा म्हणजे लीच माहिती काढायचं ठरवलंय कुठं काढलंय तू जसं मानावर विचारलं तसं मी तुझ्या बायकोच विचारलं त्यात काय नवीन आहे बायको व्यवस्थित आहे कस आता तिला काम असतात त्याला ना नोकरी लागली बरे नोकरीवालीच बायको पाहिजे म्हणलं नुसते घरी बसणारी काय उपयोगाची आपल्याला हातभार लागतोय थोडाफार ला काम बायको शोधणार ना मी पण आमची शेती भीती बघतोय बरं काय व्यवस्थित तसं काय रिकम टेकडा नाही मी हा कधी सात बारा काढायचं असेल तर सांग ना माझं नाव सांग माण सात बारा काढून सांगला आता जायचं का हा नाही म्हंटल तुझी बायको यायची माझ्या बायकोचा माझ्यावर विश्वास आहे हा लहानपणीच्या मैत्रिणी बरोबर बोलतोय म्हणल्यावरती काय लगेच माझ्या लगेच शहरा नाही मारून टाकणार नाही तसं म्हंटल गावातल्या सर्वांनाच माहिती मी तुझी कोण आहे हा मग त्याला काय मैत्रीण असू नाही शिकत का लहानपणी पासून एकत्र राहिलोय गप्पा मारले खेळलोय म्हणून विचारलं आपलं चौकशी केली थोडीफार आणि तसं बी का असत लग्न नसत केलं तुझ्या बरोबर तोंडारी ना कबूल झाली बर चल मी नाही सोडून जात माणसाला आर देत नाही कुठं जायचं बोल घरी जायचं घरी का बसा मारा नीट बोलन ना आता सोडवायला आल्यावर तरी आधी कधी नीट नाही बोललं माझ्याशी नाही आता माझ्या आयुष्यात ना निघून गेलास ना सांग त्याला जरा माणसांशी नीट बोलत जा त्या पाणी तरी कर म्हणा आल्यावर